इंडियन आयडलच्या नंतर पण असं नव्हतं की मी बस सिंगिंग आता करणार आणि कारण कारण असं पण नव्हतं की आई वडिलांचं एक मार्गदर्शन आहे की माझ्या मुलाला आम्ही सिंगर बनवणार, आता बनवला.
हं. हं.
त्या मी स्वतःचा क्लास कोणाकडे शिकायला जाणार ते मी ठरवलं शाळेमध्ये असताना.
हं.
त्याच्यानंतर पण कोणता क्लास मला लावायचा आहे, कोणता कोर्स मला करायचा आहे, ते पण सगळं मीच ठरवलं आयुष्यात. सगळे डिसिजन माझे मी स्वतःच घेतलेले आहे, तर म्हणजे ऑन कॅमेरा सांगतो.
हं.
त्यामुळे मला ती सवय अपॉर्च्युनिस्ट राहायची, अपॉर्च्युनिटी जी आहे ती मिस नाही करायची.
हं. हं.
त्यामुळे आयडल झाल्यानंतर मी फिल्म पण केली ॲज अन ॲक्टर. मी रेडिओ जॉकी होतो एका चॅनलवरती. मी कॉमेडी केली एका शोमध्ये. मी मग नंतर होस्ट केला शो. त्यामुळे जे काही मिळेल, जे काही माझ्या हातात येऊ शकतं, मी सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला.
हं.
कारण कधीही, कारण एक असं नाही की मला सिंगर एके सिंगरच राहायचं आहे किंवा किंवा एखादा, मला काम करत राहायचं आहे.
हं.
मला I want to keep working because I have seen my bad days. Now मला मला त्याच्याबरोबर स्वतःला हे नाही करायचं आहे. मला लेजंड होईन नाही होईन ती पुढची गोष्ट आहे, पण इथे जिथे आहे मी तिथे 20 वर्ष रेलिव्हेंट राहणं पण खूप डिफिकल्ट आहे आजकाल.